नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी आपण बघितली असेल की आता माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी सांगितलंय की MPSC मध्ये वयोमर्यादा वाढवण्यासंदर्भामध्ये विचार करतोय आपण. मग वयोमर्यादा जर वाढवून दिली MPSC मध्ये म्हणजेच काय, अर्थात combine group B group C 2024 अजून बाकी आहे, त्यानंतर येणारी 2025 ची एक्झाम आहे, राज्यसेवा असेल किंवा कंबाईन असेल, यासाठी वयोमर्यादेमध्ये वाढ देण्यात यावी अशी विद्यार्थ्यांची मागणी होती. त्या संदर्भात मुख्यमंत्री साहेब अनुकूल आहे अशा प्रकारची बातमी मीडियामध्ये पसरत आहे. सो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया की वयोमर्यादा का वाढवावी, त्याची कारणं कोणती कोणती आहे, त्यानंतर कुणाला मिळू शकते संधी आणि वय वाढवून खरंच फायदा होणार आहे का, हे पण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण कमेंटमध्ये कमेंट टाकण्याच्या अगोदर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि विशेष चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण प्रत्येक गोष्टीची अपडेट म्हणजेच ignite academy असणार आहे. सो मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, MPSC नेहमी उशीरच का, MPSCचा नेहमी उशीर का होतो? बघा, जसं की एक न्यूज मार्केटमध्ये येते किंवा सोशल मीडियामध्ये आपण बघतोय की 15,000 परीक्षार्थींचे लक्ष सुनावणीकडे, म्हणजेच अर्थात गट ब गट क 2023 ची जाहिरात आहे, गट क ची जाहिरात आहे, त्याची रिझल्ट अजून लागणे जवळपास 23 महिने उलटून गेले तरी सुद्धा अजून विद्यार्थी प्रतीक्षेत आहे. ह्या 23 महिन्यामध्ये म्हणजे जवळपास 2 वर्ष झाली आहे. 2 वर्षात एखादा एक्झामचा रिझल्ट लागू नये त्यासाठी विद्यार्थी वेट करतात. त्यानंतरही विद्यार्थी अजूनही कोर्टामध्ये लढा चालू आहे, काय होईल सांगता येत नाही. अशा पद्धतीने उशीर व उशीर होत चाललेला आहे. त्यानंतर <coughs> आत्ताचीच एक्झाम घ्या ना, MPSC नेहमीच असं का करते, MPSC मध्ये 3 प्रश्नांची उत्तरे चुकीची, आक्षेप नोंदवण्यासाठी 10 डिसेंबर पर्यंत मुदत. 3 प्रश्न चुकले, प्रश्न पण सिंपल सिंपल प्रश्न आहे, हे प्रश्न MPSC ने चुकीचे टाकले आन्सर की मध्ये. आता बरं ठीक आहे, हे पण ठीक आहे. आपल्या मूळ मुद्द्याकडे मी तुम्हाला घेऊन जातो की वयोमर्यादा वाढवण्यासंदर्भात MPSC साठी वयोमर्यादेत वाढ होणार, मागणीला मुख्यमंत्र्यांकडून अनुकूलता. या संदर्भात विद्यार्थी विधान भवनामध्ये त्यांनी आंदोलन केली होती आणि त्यांची मागणी होती की 31 डिसेंबर 2027 पर्यंत वयोमर्यादा वाढवून द्यावी. आता ही का वाढवावी वयोमर्यादा, त्यासाठी त्यांनी कारणं पण तशी दिलेली आहे. 5 कारणं मी तुम्हाला सांगतो जी विद्यार्थ्यांची मागणी त्या कारणांच्या अगेन्स्ट आहे. कोणते कोणते कारण आहे, वन बाय वन बघूया. बघा, <clears throat> यामुळे वयोमर्यादा वाढवून द्या. पहिला मुद्दा आहे की फेब्रुवारी 2024 ची जी जाहिरात येणार होती कंबाईनची, कंबाईन गट क ची गट ब ची जाहिरात 2024 ची यायला पाहिजे होती नोव्हेंबर 24 मध्ये, सॉरी फेब्रुवारी 24 मध्ये आली नोव्हेंबर 24 मध्ये. आता लक्षात घ्या, हा दुसरा महिना आहे, हा 11वा महिना आहे, हा किती मोठा डिफरन्स आहे, किती मोठा डिफरन्स आहे, जवळपास 9 महिने, 9 महिन्याचा डिफरन्स आहे. एवढ्या लेट जर ती एक्झाम प्रसिद्ध होत असेल तर मुलांनी अभ्यास कधी करायचा? इव्हन दो अभ्यासच सोडा, मला म्हणायचा मुख्य मुद्दा आहे वयोमर्यादा. बरेच मुलं याच्यामध्ये गेलेत की राहून, वय वाढून गेलेत की ते फॉर्म भरू शकत नाहीये. मग अशा कंडिशनला कोण जबाबदार आहे? मग MPSCचं बरं एकदाच झालं कसं, पाठीमागच्या पण ऍड चेक करा तुम्ही, एकतर ऍड लेट येते, आल्यानंतर लेट उशिरा रिझल्ट लागतो, आन्सर की उशिरा लागते, फायनल निवड होऊन जाते, कोर्टात केस चालते, नियुक्तीच मिळत नाही. 3-3 4-4 वर्ष झाले विद्यार्थी आहे, निवड झाली आहे, सेलिब्रेशन केलेलं आहे, पण अजून सुद्धा त्यांना नियुक्ती मिळालेली नाहीये. मग असं का होत असतं? आता यामध्ये बघा, पहिला मुद्दा हा एक सांगितला. दुसरा मुद्दा, अमृत महोत्सव वर्षी होतं 75,000 पदभरतीची घोषणा केली होती, प्रक्रिया सुरू झाली, परंतु महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे व सरळ सेवा भराव्याच्या पदभरतीची जाहिराती मराठा आरक्षण, दुसरा मुद्दा मग मराठा आरक्षणमुळे लटकलं. मराठा आरक्षणमुळे चालली ॲड पुढे पुढे पुढे, फॉर्म भरण्याची प्रोसेस पुढे पुढे चालली. त्यानंतर लोकसभा आचारसंहिता 3 नंबर, त्यानंतर विधानसभा निवडणूक आचारसंहिता 4 नंबर, हे झाली 4 कारण. यामुळे काय झालं, याला आपण तांत्रिक कारण म्हणतो. यामुळे काय झालं, जाहिराती वेळेवर प्रसिद्ध झाल्या नाहीत, जाहिराती पुढे ढकलल्या गेल्या, पुढे पुढे पुढे. त्याला कारण काय, ही कारण त्याला देण्यात आली होती. नंतर पुढे जर बघितलं आपण तर पुढे यामुळे वयोमर्यादा वाढवून द्यावी, 4 झाले. पाचवा मुद्दा लक्षात घ्या, देशातील 8 राज्यांनी, किती 8 राज्यांनी, हा पाचवा मुद्दा आहे, 8 राज्यांनी आणि भारतीय रेल्वेने, हा सहावा पण मुद्दा तुम्हाला मी याच्यामध्ये ऍड करतो, कोविडमुळे दिलेली 3 ते 5 वर्ष सरसगट वय मुदतवाढ, वय सूट दिलेली आहे. म्हणजे 8 राज्य असे एक्झाम्पल सेट करतात की त्यांनी जवळपास 3 ते 5 वर्ष सरसकट विद्यार्थ्यांच्या वयामध्ये सूट दिलेली आहे. म्हणजे जर आता बघितलं तर ही सूट खूप मोठ्या प्रमाणात दिली आहे, महाराष्ट्राने पण दिली आहे, पण महाराष्ट्राने किती दिली आहे, महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना 2च वर्ष दिली. बघा, सरकारने अशी संधी द्यावी या मागणीसाठी विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनाच्या काळात विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. आता मुख्यमंत्री साहेबांचं म्हणणं काय लक्षात घ्या, 31 डिसेंबर 2027 पर्यंत वयोमर्यादा द्यावी वाढून. त्यांचं म्हणणं काय की जसं नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 आणि आत्ताची 2024 ची राहिलेली एक्झाम, ह्या दोन्ही एक्झामसाठी वयोमर्यादा द्यावी यासाठी जेव्हा मागणी करण्यात आली, मुख्यमंत्री साहेबांनी काय केलंय, यांनी अनुकूलता दर्शवली आणि मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सैनिक यांना याबाबत लक्ष घालून पाठपुरावा करण्याचे निर्देश दिले आहेत आणि त्यामुळे राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना दिलासा मिळणार आहे. हे अजून खरं खोटं माहित नाही, पण आता अनुकूलता दाखवलेली आहे. म्हणजे मी ऐकतो बाबा तुमचं, ठीक आहे सांगा, हा बरोबर आहे, ठीक आहे ठीक आहे, मी चेक करतो, याला म्हणतो आपण अनुकूलता. आता हे चेक करणार सुजाता सैनिक ज्या सचिव आहे, मुख्य सचिव आहे, या चेक करणार, त्याच्यानंतर त्याचा पाठपुरावा करून जो काय त्यांच्याकडे रिझल्ट येईल किंवा जो काय त्यांचा अनालिसिस असेल ते मुख्यमंत्र्यांना सांगतील, त्यानंतर ते ठरलं. आता पुढे त्यानंतर बघा, MPSC combine group B आणि ग्रुप सी 2024 फॉर्म भरायला संधी मिळेल का? कारण तुम्हाला माहिती आहे की ही एक्झाम आता जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये होणार आहे. गट ब जानेवारी आहे, गट क फेब्रुवारीमध्ये. मग काही मुलांनी फॉर्म भरला नाही वयाधिक असल्या कारणाने, मग त्या विद्यार्थ्यांना संधी मिळणार का? मग त्यामध्ये त्यांनी काय, ह्या विद्यार्थ्यांची मागणी काय बघा, ह्या विद्यार्थ्यांची मागणी आहे की 2025 साठी तसेच महाराष्ट्र अराजपत्रित गट ब गट क या दोन्ही परीक्षेसाठी कमाल वयोमर्यादेत वाढ करून लाखो विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी लाखो विद्यार्थी करीत आहे. इतर राज्यात राज्य शासनाने 3 ते 5 वर्ष दिली आहे, महाराष्ट्राने 2 वर्ष दिली आहे, मग महाराष्ट्राने वाढवून द्यावं आणि 2027 पर्यंत करून द्यावं. ऑलरेडी कोविडमध्ये 2 वर्ष गेली, त्यानंतर 2 वर्ष 1 वर्ष वाढून दिली तुम्ही वयोमर्यादा, 2 वर्ष वाढून दिली तुम्ही वयोमर्यादा, पण मागणी मुलांची आहे की ॲटलिस्ट कमीत कमी 3 मॅक्सिमम 5 वर्ष आम्हाला वाढून द्या. म्हणजे इथून पुढे 3 वर्ष पकडली तर 27 एंडपर्यंत वयोमर्यादा वाढून देण्याची मागणी हे करत आहे. आता ही मागणी जर यांनी केली आणि मध्यंतरी काही एक्झाम झाली त्यात वयोमर्यादा वाढून नाही दिलेली आहे, त्यात विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून एक्झाम दिली आहे, मग त्या विद्यार्थी जर का कोर्टात गेले तो एक मुद्दा आहे. सो ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून MPSCला ठरावं लागणार आहे, सरकारला ठरावं लागणार आहे. तसे नामनिर्देश करून मग MPSCला किंवा सरकारला बसून ते ठरवावं लागणार आहे. सो ते एक लक्षात घेऊन परत कोर्ट कचेरा तुम्हाला करत बसावं लागेल. आता दुसरा मुद्दा, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे बरं का. बघा, मी तुमच्याशी सहमत आहे, वय वाढवून द्यायला पाहिजे. याचे मी तुम्हाला 6 कारणं, तुम्ही विद्यार्थ्यांची कारणं आहेत ती तुम्हाला दाखवून दिले की हे 6 कारणामुळे वय वाढवून द्यायला पाहिजे. पण एक माझा महत्त्वाचा मुद्दा आहे तो पण नीट ऐका, म्हणजे मी दोन्ही बाजूने बोलतो असं नाही, मी काय बोलतो ते लक्षात घ्या. आता वय वाढवून काय फायदा आहे विद्यार्थी मित्रांनो, मी परत सांगतो, एकदा रिपीट सांगतो, वय वाढून खरंच फायदा होणार आहे का? बघा, आत्ताचं वय लिमिट जे आहे ना ओपनला 18 ते 38 आहे, कॅटेगरीला 43 आहे, फक्त PSI ला जे काय ते 31 33 34 असेल ते, बरोबर. आता लक्षात घ्या, 31 आणि 34 आहे. वय वाढून दिलं तुम्हाला, 3 वर्ष वाढून दिले, तुम्ही सांगा वयाच्या 38 वर्षापर्यंत ओपन आणि कॅटेगरीचा 43 वर्षापर्यंत एक्झामची तयारी करतोय, अभ्यास करतोय, एक्झाम देणार आहे. एवढं वय झाल्यानंतर 43 आता वाढून दिलं ते 48 पर्यंत दिलं, सरकारला काय प्रॉब्लेम नाहीये, देतील वाढून, ते देतीलही वाढून तुम्हाला 48 पर्यंत देईल. 48 तुम्ही सिलेक्ट झाला, रिटायरमेंटचं वय 60 आहे, राहिले 12च वर्ष, बाकीचं जगणार कधी आहे, लग्न कधी होणार, मुलं कधी होणार, पुढची पिढी कधी जन्माला घालणार, पुढच्या पिढीचं शिक्षण कधी करणार, पुढचं जाऊ द्या, मागची तुमच्या आई वडील आहे त्यांचं औषध पाणी त्यांचं सांभाळायचं आहे, त्यांना तुम्हाला पहिला पगार नेऊन द्यायचा, कधी होणार आहे वयाच्या 43 48 वर्षापर्यंत? अरे ऑप्शन्स भरपूर आहेत ना अवेलेबल. मला सांगा, महाराष्ट्रामध्ये फक्त 2% सरकारी नोकर आहेत, बाकीची 98% जनता ही प्रायव्हेटमध्ये जॉब करते. मग तुम्हाला काय ऑप्शन्सच नाहीत का? ट्राय करा, मी म्हणणार तुम्हाला स्पर्धा परीक्षेचा ट्राय करा, 1 वर्ष 2 वर्ष, तुम्हाला शक्य असेल 3 वर्ष करा. वयाच्या म्हणजे सुरुवात 18 19 20 ला जर गेली 23 24 25 पर्यंत ठीक आहे, 26 27 28 पण ठीक आहे, पण त्याच्यावरती तुम्ही जर MPSC गुणगान गात असेल, स्पर्धा परीक्षा गुणगान गात असेल तर मात्र अवघड आहे. हा, तुमची इकॉनॉमिकल कंडिशन खूप चांगली आहे, घरचं चांगलं आहे, सगळं सेट आहे, तुमच्याकडे वेळ आहे, पुष्कळ वेळ आहे, तुमचं शिक्षण चांगलं झालं आहे, सगळं सेट आहे, मग अभ्यास करताय मग ठीक आहे. पण तुमच्याकडे बॅकग्राऊंडला काहीच नाही आहे, घरची हालत खराब आहे, इकॉनॉमिकल कंडिशन खराब आहे, अशा परिस्थितीमध्ये 2-3 वर्ष तुम्ही केलाय प्रयत्न, खूप चांगला प्रयत्न केला, पण नाही होत तर तुम्ही खाली उतरा. एक तर राज्यसेवा जमत नाही तर कंबाईनकडे, कंबाईन जमत तर सरळ सेवेतनं जा, एक पोस्ट घ्या, तेही जमत नसेल तर मात्र दुसरा पर्याय निवडा. मी तुम्हाला जाणून बुजून आणि विचार करून सांगतोय की तुम्ही जास्त या स्पर्धा या वारीमध्ये गुंफून राहू नका. पटत आलं तर मला कमेंट नक्की कळवा. पण मी तुम्हाला सांगतो की आयुष्य जगणार कधी मग? तुम्ही जर 48 वय वाढून घेतला, 48 पर्यंत अभ्यास करायचा का? मी कोणाला सांगतो, ज्यांचं सगळं सेट आहे त्यांनी करायला हरकत नाहीये, पण ज्यांच्याकडे हे काही नाहीये त्यांनी कशा उगाच या स्पर्धा परीक्षांच्या महाजालामध्ये अडकून पडताय? बरं, तुमचं अडकून पडणं ठीक आहे, तुम्ही खाली तरी या मग, ॲटलिस्ट राज्यसेवा नाही होते, कंबाईन नाही होते, खाली या ना, सरळ सेवेत या, तलाठी या, ग्रुप सी या, ग्रुप डी या. बघा, एक पोस्ट तुम्हाला घ्यायचं असेल तिकडे जा, किंवा तुम्हाला प्रायव्हेटमध्ये जॉब करायचं नाही, किंवा प्रायव्हेटमध्ये तुम्हाला हवा तेवढा काय म्हणजे सॅटिस्फॅक्शन नाहीये, तुम्हाला हवं तेवढं इकॉनॉमी मिळत नाही, मग हरकत नाही, सरकारी सेवेत या. पण तुम्हाला लक्षात घ्या की एवढ्या वयापर्यंत वय वाढून मिळून तुम्हाला होणार आहे का? सगळ्या गोष्टी लक्षात. 60 वर्ष तुमचं रिटायरमेंट आहे, 12 वर्ष जॉब करायचा, कधी कमवणार आपण, कधी मोठे होणार आपण, कधी तुमचे स्वप्न पूर्ण होणार, कधी तुम्हाला घर बांधायचं, कधी तुम्हाला नवीन शेत काय काय करायचं तुम्हाला, बाकी ऑप्शन्स आहेत ना, त्याचा विचार करा ना, कधी होणार आहे सगळं. विद्यार्थी मित्रांनो, माझं कदाचित तुम्हाला बोलणं खटत असेल, खटकत असेल, लागत असेल, पण मला बोलायचं हे की वयाच्या ह्या इतक्या वर्षापर्यंत तुम्ही या स्पर्धा परीक्षा महाजालात अडकून पडू नका. एज्युकेशन झालं, डिग्री झाल्यानंतर तुम्हाला काही जॉब लागला, जॉब बरोबर तुम्ही करता तरी ओके ओके ठीक आहे. वयाच्या 30व्यापर्यंत फार अवघड आहे, 30व्यापर्यंत ठीक ठीक आहे, 30च्या पुढे जाऊच नका तुम्ही. हा, ज्यांच्याकडे सगळं ठीक आहे त्यांनी करायला हरकत नाही आहे. काही गृहिणी आहेत, घरी बसून आहेत, त्यांनी करायला हरकत नाही आहे. पण अगदीच तुमच्यावर तुमचं कुटुंब अवलंबून आहे, तुमच्याकडे फार आशेने बघत असेल तर तुम्हाला काहीतरी डिसिजन घ्यावं लागेल. फार वर्ष, 3 वर्ष तुम्ही याच्यात होतात, बस झालं, तुम्ही दुसरा ऑप्शन शोधायला पाहिजे असं मला अगदी अंतःकरणापासून वाटतंय. सो तुम्ही निर्णय घ्या, तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये कळवा. ignite academy आणि मी स्वतः तुमच्याबरोबरच आहे. वय वाढून मिळायला पाहिजे, संधी द्यायला पाहिजे, इतर राज्यांनी दिली आहे, काही गोष्टी कारणीभूत द्यायला पाहिजे, हरकत नाहीये, पण त्यातल्या काही गोष्टी पण नीट लक्षात घ्या. आपले मत कमेंटमध्ये नक्की कळवा. वय वाढून द्यायला पाहिजे, येस, आम्ही पण तुमच्या बाजूनेच आहोत. इग्नाइट अकॅडमीची टीम तुमच्यावर वय वाढून द्यायला पाहिजे. इतर राज्यांनी दिलं, कोविडमध्ये अशा घटना घडल्या, काही एक्झाम लेट झाल्या, मुलांना संधी नाही मिळाली, द्या त्यांना वाढून. पण जे वयाच्या एंडपर्यंत गेलेत ना त्यांनी मात्र लक्षात ठेवा, खूप भयंकर परिस्थिती आहे. सो जिथे तुम्हाला प्रायव्हेटमध्ये जॉब मिळत असेल नक्की जॉब जॉईन करा. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा आणि याची अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. शेवटी जाण्यापूर्वी तुम्हाला अजून आमच्याशी, आमच्या टीमशी बोलायचं असेल तर हा नंबर आहे 88 88 25 117, किंवा ॲप डाउनलोड करून तुम्हाला मार्गदर्शनाची गरज असेल तर बॅच तुम्ही जॉईन करा. तुर्तास थांबतो, तुमच्या कमेंटची मी वाट पाहतो. धन्यवाद.